नेरळ खांडा येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी घर फोडून त्यातील 10 लाख किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने लुटले आहेत. सोबतच 1 लाखाची रोकड सुद्धा चोर चोरी करून सुखरूप फरार झालेत. दरम्यान घर मालकाला घराचं काम करणं चांगलंच महागात पडलं असून घरातील महिलांचे अंगावरील सर्वच दागिने चोरीला गेल्यानं कपाळाला हात मारण्याची वेळ आली आहे. दरम्यान दुसऱ्या मजल्यावर चोर चढून घर फोडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नेरळ खांडा येथील विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूलाच 2 मजली घराची चाळ उभी आहे. चारही बाजूनं नागरी वस्ती असलेल्या या चाळीत महेंद्र दुबे हे चाळीच्या दुसऱ्या मजल्यावर राहत आहेत. दुबे यांनी राहत असलेल्या घराचं काही काम सुरू केल्यानं घरातील मंडळी हे बाजूच्या खोलीत राहायला गेले होते. दरम्यान आज गुरुवार पहाटेच्या अगोदर अंधारात अज्ञात चोरट्यांनी दुबे यांच्या घराची कडी कोयंडा तोडून घराच्या कपाटातील सोने चांदीचे महिलांचे दागिने चोरले आहेत. सोबतच 1 लाखाची रोकड देखील गोळा करून हे चोर फरार झालेत. दरम्यान नागरी वस्तीत आणि घराच्या दुसऱ्या मजल्यावर चोरी झाल्यानं येथील रहिवाशांनी आश्चर्य व्यक्त करत भीती देखील दर्शवली आहे. 10 लाखापर्यंत सोने चांदीचे दागिने असल्याचं घर मालकांचं म्हणणं आहे.
रात में लाक तोड़ के वो लोग ने चोरी किया। हम बाजू वाले घर में सब लोग सो रहे थे।
आपके इधर रात में चोरी हुई?
हाँ, रात में चोरी हुई, ताला काट के।
हाँ, आपका क्या क्या गया?
हमारा सोने का सब, फिर से वो सामान बोलो, वो कमर का गया, पेटी का चांदी का था, और ये हार गया, और मंगलसूत्र, कान का झुमका और पैर का पैजनी और 30,000 रोकड़े थे।
हाँ,
हाँ, और दूसरे लड़की का एक चैन था, एक मंगलसूत्र था और कान का बाला था, ब्रासलेट और 2 अंगूठी, और उसके 40-50 मतलब गले थे भरे भरे।
चेन, ब्रेसलेट और तीन गल्ले। गल्ले।
कम से कम वो बता रहा है 30-40 हज़ार उसमें था गले में, 2 गले ले गए।
गले में। ओके, चलिए चलिए।
एकूणच काय तर या परिसरात आणखी 2 घरं काही दिवसांपूर्वी फोडण्यात आली होती. तर आता भर नागरी वस्तीत अंधाराचा फायदा घेत हे चोर घरं लुटत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. नेरळ पोलिसांनी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं कठोर पावलं उचलण्याची गरज असून वेळेत या चोरांचा बंदोबस्त करावा म्हणून मागणी होतीये. जर असं सुरू राहिलं तर उद्या कुठलाही चोर घरातील मंडळींची हत्या करत दरोडे टाकण्याचा देखील प्रयत्न करू शकतील असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.